सावनेरचा खुरसापार आरटीओ चेक पोस्टमुळे वाहन चालकांची आर्थिक लूट, सरकारी तिजोरीला मात्र चुना. सावनेरचा खुर्सपार आरटीओ चेक पोस्टवर खुलेआम वसुली सुरू आहे, अशी स्थानिक सूत्रधारांनी माहिती दिली. एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सीमा तपासणी नाके बंद करण्याची घोषणा करत असतानाच महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील खुर्सपार येथील आरटीओ चेक पोस्ट मात्र वाहन चालकांच्या आर्थिक लुबाडणुकीचं केंद्र बनलं. या चेक पोस्टवरून पुढे जायचं असेल तर अधिकाऱ्यांना मेवा दिल्याशिवाय साधा ट्रकही पास होत नाही, अशी धक्कादायक माहिती समोर आली. येथील अधिकारी पैशांसाठी कितीही खाली उतरू शकतात, हेच या प्रकारातून दिसून येतं. त्यांच्या भ्रष्ट वृत्तीमुळे शासनाचा दररोज कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे, तर अधिकारी मात्र गब्बर होत आहेत. या चेक पोस्टवर चक्क पंटरांची अख्खी फौज कार्यरत आहे. वाहनांची सर्व कागदपत्र व्यवस्थित असली तरी ती थांबवली जातात आणि कायद्याचा धाक दाखवून कारवाईची धमकी दिली जाते. शेवटी पैसे दिल्यानंतरच वाहन पुढे जाऊ दिल्या जातं, असा स्पष्ट आरोप ट्रक चालक करत आहेत. प्रशासकीय इमारतीतील एका विशिष्ट दरवाजातून ही अवैध वसुली केली जात असल्याचं वाहन चालक सांगतात. या मार्गानं वाहतूक करणाऱ्या वाहनांना खास टोकन स्वरूपाचा पास दिला जातो. तर आणखी काही धक्कादायक आहे, हा प्रकार रोज सुरू असून त्यामुळे वाहन चालकांना नाहक आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. आधीच इंधनाचे दर गगनाला भिडल्यानं महागाईचा सामना करणाऱ्या ट्रक चालकांना परिवहन विभागाच्या या अवैध वसुलीमुळे दुहेरी फटका बसतोय. त्यामुळे हे आर्थिकदृष्ट्या पुरतं मेटाकुटीला आलं. या गंभीर प्रकाराची राज्याचे मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री यांनी तातडीने चौकशी करून ही अवैध वसूल थांबवावी, अशी जोरदार मागणी वाहन चालक करत आहेत. एक खिडकी योजनेचे हे कुबेराचे द्वार कधी बंद होणार, हाच खरा प्रश्न आता सर्वांना सतावत आहे. यावर सरकार कधी लक्ष देणार? आमचे नागपूर ब्युरो चीफ यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता उपस्थित आरटीओ चेक पोस्टचे अधिकारी यांच्याशी संपर्क केला तर या विषयाबाबत काहीच बोलले नाही. त्यांनी नागपूरच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेट घ्यावी असे सांगितले.